मित्रांनो, माझा भैया खूपच सुंदर पोळी करू लागलेला आहे आणि ही पहिली पोळी आणि आता ही दुसरी पोळी केलेली आहे त्यांनी आणि खूपच जबरदस्त छान आणि सुंदर पोळी केली. कोण म्हणतंय मुलांना स्वयंपाक येत नाही, एवढी सुंदर पोळी माझ्या बाळानं केलेली आहे मित्रांनो. बघू शकतात किती पडद्याची आहे तर, आणि एवढी छान आहे ना, खूपच सुंदर. मी तर खूपच आनंदी झाले मित्रांनो. आणि बघा मी जेवण करते. पहिली पण पोळी त्यानंच बनवली आणि ही पण पोळी त्यानंच बनवली. मित्रांनो, माझा भैया पण किती सुंदर आहे. इकडे बघ जय. आणि बघा पोळी पण किती सुंदर सुंदर बनवतोय आणि खूपच सुंदर पोळी बनवली बाळानं माझ्या. बघू शकतात मित्रांनो, नक्कीच बघा मित्रांनो, मुलीला पण लाजवेल असा माझा भैया छान पोळी बनवत आहे. एवढी सुंदर पोळी बनवली मित्रांनो, बघू शकतात. त्यांना स्वतःच पीठ लावून पोळी बनवतोय मित्रांनो, खूप सुंदर आणि छान पोळी बनवतोय. म्हणतात ना मुलं मुली नसल्यावर कोण स्वयंपाक करेन, तर माझ्या मुलांनी पण खूप छान स्वयंपाक केलाय आणि खूप सुंदर पोळी बनवली. ताटामधली तर पोळी तुम्ही बघितलीच आहे आणि ही पण पोळी बघून घ्या. कसं हसतोय बघा. पोळण रे पोळण. हस हस. पीठ पण एवढं छान त्यांनी स्वतःच लावलंय.
बघा आला चक्कर.